स्त्री पुरुष समानता साध्य करणं आणि सर्व महिला आणि मुलींना सक्षम करणं हे शाश्वत विकास ध्येयापैकी एक ध्येय आहे. महिलांना आर्थिक, सामाजिक आणि राजकीय उपक्रमात संधी उपलब्ध करून देण्यासाठी विविध धोरणं, कार्यक्रम आणि योजना राबवण्यात येत आहेत. राज्य शासनानं सात मार्च रोजी राज्याचे चौथे महिला धोरणही जाहीर केलं आहे. याचबरोबर नुकत्याच जाहीर झालेल्या आर्थिक पाहणी अहवालादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी महिला केंद्रित काही योजना जाहीर केल्या. त्यानुसार त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाही जाहीर केली. या योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना मिळावा यासाठी सरकारनं योजनेच्या पात्रता निकषांमध्येही सुधारणा केली आहे. त्याचबरोबर काही अटी शिथिल केल्या आहेत. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहे. या योजनेच्या पात्रतेच्या निकषांमध्ये आधी रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक करण्यात आलं होतं. आता लाभार्थी महिलेकडे रहिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर इतर पर्याय देण्यात आले आहे. रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर पंधरा वर्षापूर्वीची ही कागदपत्रे हवी. रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला, अडीच लाखाच्या उत्पन्नाची अट आहे. मात्र उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. योजनेत कुटुंबातील एका पात्र एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ तालुक्यातील प्रत्येक लाभार्थी महिलेला मिळावा यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी शनिवार दिनांक सहा जुलै रोजी सिन्नर तहसील कार्यालयात तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांच्या दालनात बैठकीचे आयोजन करण्यात येऊन या योजनेसाठी एक स्वतंत्र खिडकी उपलब्ध द्यावी, तसेच गावात अथवा ग्रामीण भागात एकाच वेळी होणाऱ्या गर्दीचे विभाजन व्हावे यासाठी महा ई सेवा केंद्र महा ई सेवा केंद्र वाढवावी, त्यात अंगणवाडी सेविका, सेतू कार्यालय तसेच शासन मान्यता प्राप्त अर्ज भरून घेणारी ठिकाणे वाढवावी तसेच शासन मान्यता प्राप्त अर्ज भरून घेणारी ठिकाणे वाढवावी आदी सूचना करण्यात आल्या. या प्रसंगी अंगणवाडी सेविका व या योजनेसंदर्भातील अधिकृत अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या माध्यमातून आमदार माणिकराव कोकाटे व तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांनी योजनेबाबत अधिक माहिती दिली. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या महाराष्ट्र सरकारने घोषणा केलेल्या योजनेविषयी महत्त्वाची बैठक माननीय तहसीलदार, गटविकास अधिकारी, अंगणवाडी सेविका आणि सी डी पी ओ, त्याचप्रमाणे बचत गटाचे काही महिला आणि सेतू कार्यालयातले काही सेतू चालक या सर्वांची बैठक आयोजित केली होती. यामध्ये सर्व्हर जरा स्लो चालत असल्यामुळे ऑनलाईन होण्यासाठी अडचणी निर्माण होतात, अशा प्रकारच्या अडचणी त्यांनी यासमोर मांडलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे प्रत्यक्ष काम करताना ज्या थोड्याफार अडचणी आहेत त्या सर्व अडचणीचा उहापोह या ठिकाणी झालेला आहे. राज्य पातळीवर अजून जवळपास आठ दिवस अधिवेशन चालणार आहे. त्यामध्ये काही सुधारणा करून आठ दिवसाच्या आतमध्ये न नव्याने त्या जी आरमध्ये ज्या गोष्टी ॲड केलेल्या नाहीत त्या गोष्टी ॲड करण्यासंदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सचिव यांच्याबरोबर सोमवारी मंगळवारी चर्चा करणार आहे. परंतु तालुक्यामध्ये सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळावा, ज्या ज्यांचं उत्पन्न दोन लाखाच्या आत आहे अशा सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळावा अशी माझी सर्वसाधारणपणे धारणा आहे. माझ्याबरोबर माझे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्या त्या गावामध्ये त्या त्या भागामध्ये या ठिकाणी कार्यरत असणार आहेत. परंतु त्यांच्या जोडीला शासकीय यंत्रणा ही सुद्धा अतिशय सक्षमपणे आणि प्रभावीपणे या ठिकाणी कामाला लागेल या संदर्भातल्या सूचना मी या ठिकाणी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की या योजनेमध्ये बहुतांश लोकांचा फायदा निश्चितपणे होणार आहे, परंतु ज्या अडचणी यामध्ये येतात त्या टेक्निकल गोष्टी आहेत. उदाहरणार्थ फोटो या ठिकाणी ऑनलाईन फोटो जनरेट होत नाही तर मग ऑफलाईन फोटो घ्यायचा का, हा एक मुद्दा आहे. शिवाय बचत गटांच्या महिलांना मानधनाचा उद त्या ठिकाणी उल्लेख जी जी आरमध्ये केलेला गेलेला नाही. अशा अनेक एक दोन तीन चार असे इश्यूज आहे, पण त्या संदर्भातला मी प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावतो. राज्य पातळीवर सर्वच विधानसभा मतदारसंघातले आमदार आणि मंत्री महोदय हे सर्व त्यासाठी प्रयत्नशील आहेत, कारण प्रत्येकजण आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांना ही सोय कशी मिळेल, सुविधा कशी मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात आहे. आजही सिन्नर तालुक्यामध्ये मी सर्वांना वॉर्निंग दिलेली की कोणत्याही परिस्थितीमध्ये शंभर टक्के ज्या महिला अर्ज करतील, ज्या पात्र असतील त्या शंभर टक्के महिलांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. कोणत्याही कर्मचाऱ्याने, कोणत्याही एजन्सीने हलगर्जीपणा करता कामा नये, अशा प्रकारच्या स्ट्रिक्ट सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. हा महाराष्ट्र शासनाचा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा निर्णय आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी करणं ही संपूर्ण या सरकारी यंत्रणेवर या ठिकाणी निश्चितपणे जबाबदारी आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या बरोबरचे जे काही सहकारी राजकीय ते सुद्धा त्यांना मदत करणार आहे. आम्ही या ठिकाणी कार्यकर्ते गावागावामध्ये फोन करून सर्वांना कळवणार आहोत की तुमच्या गावामधल्या असलेल्या महिलांचे अर्ज भरून घ्या, त्यांचे अर्ज ताबडतोब ऑनलाईन भरा आणि ऑनलाईनमध्ये काय अडचणी आल्या तर मी माझा मोबाईल त्यांना सर्वांना सांगितलं की माझ्या मोबाईलच्या माध्यमातून कोणत्याही क्षणी ज्याला अडचणी येईल त्याने माझ्याशी फोन करावा, अशा प्रकारच्या सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की जवळपास सर्वच चर्चा या ठिकाणी अतिशय मनमोकळेपणाने झाली आहे आणि उद्यापासून उद्यापासून किंवा दोन दिवस अगोदरच या ठिकाणी आमच्या अंगणवाडीच्या सेविका कामाला लागलेल्या आहेत आणि बाकीची यंत्रणा आजपासून कामाला लागेल. येणाऱ्या सात आठ दिवसामध्ये जी आरमधल्या त्रुटी दूर होतील आणि मला असं वाटतं की या महिन्याभराच्या अखेरीस किंवा ऑगस्टच्या पंधरा तारखेपर्यंत या तालुक्यातल्या जवळपास नव्याण्णव टक्के महिलांना हा लाभ मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आम्ही या ठिकाणी नियोजित केलेली आहे. त्यामध्ये ज्या ठिकाणी केंद्र शहरामध्ये ज्या ठिकाणी केंद्र सुरू करायचे आहेत त्या केंद्राच्या बाहेर बोर्ड लावण्याची संमती त्यांना सूचना केलेल्या आहेत. शिवाय सिन्नर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये मोठमोठ्या प्रकारचे फ्लेक्स लावून कोणत्याही गल्लीमधली महिला तिला कुठं या ठिकाणी सुविधा निर्माण होईल अशा प्रकारची माहितीपत्रक माहिती फलक त्या ठिकाणी लावण्याचं नगरपालिकेला सुचवलेलं आहे. नगरपालिका ते या ठिकाणी त्यांच्या पातळीवर करणार आहेत आणि ज्या घरामध्ये बचत गट किंवा ज्या घरामध्ये अंगणवाडी सेविका राहते त्या ठिकाणी सुद्धा ही सुविधा निर्माण व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. कारण दिवसभर सर्व्हर या ठिकाणी लवकर फार स्लो चालतं, त्यामुळे रात्री लवकर या ठिकाणी अपलोड होतात, त्यामुळे रात्री दृष्टिकोनातून त्यांना काम करणं सोयीचं होईल. या दृष्टिकोनातून आयडेंटिफाय सेंटर झाले पाहिजे म्हणून त्यांना तशा सूचना मी केलेल्या आहेत. धन्यवाद. आणि माझी आपल्या तालुक्यातल्या सर्व महिलांना मनापासूनची विनंती आहे की शासनाच्या या महत्त्वाकांक्षी योजनेचा फायदा आपण सर्वांनी निश्चितपणे घ्यावा. त्यामध्ये काही तूट राहिली तर त्यांच्याविषयी माझ्याविषयी माझ्याशी जरी संपर्क साधला तरीसुद्धा मी त्यातून लवकरात लवकर मार्ग काढू शकेल. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण सर्वात जास्तीत जास्त फायदा घ्यावा सर्वांनी.
महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण ही जी काही योजना सुरू केलेली आहे, या योजनेच्या सिन्नर तालुक्यामध्ये अंमलबजावणी करण्याबाबत सन्माननीय आमदार ॲडव्होकेट कोकाटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी बैठक पार पडली. याच्यामध्ये शासनाचे जे काही सर्व विभाग या योजनेच्या अनुषंगानं संबंधित आहेत, सर्व विभागांचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. प्रत्येक विभागाचा या योजनेच्या अनुषंगाने जो काही संबंध येणार आहे त्याचं काम त्या त्या विभागाने दिलेल्या वेळेमध्ये पार पाडणं आवश्यक आहे. त्या त्या विभागाचे जे काही दाखले असतील त्याच्यामध्ये तहसील कार्यालयामार्फत मिळणारा राशन कार्डमध्ये समजा काही महिलांचे नावं समाविष्ट नसतील तर ते नाव समाविष्ट करण्याचा विषय आहे. त्याचबरोबर जे काही श शुभ्र शिधापत्रिका धारक आहेत अशा महिलांना त्यांचा उत्पन्नाचा दाखला काढावा लागणार आहे. हे सर्व दाखले साधारणतः एक दोन दिवसामध्ये अर्ज केल्यानंतर या ठिकाणी आमच्यामार्फत त्यांना मिळतील अशी सर्व व्यवस्था आम्ही या ठिकाणी करू. त्याचबरोबर सिन्नर तालुक्यामध्ये जे काही सेतू सुविधा केंद्र आहे, महा ई सेवा केंद्र आहे आणि ग्रामपंचायतीचे ऑपरेटर्स आहेत त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये, या सर्वांच्या माध्यमातून आपण या योजनेचे अर्ज भरून घेणार आहोत. अर्ज भरण्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क त्या ठिकाणी लाभार्थ्यांना द्यावं लागणार नाही. फक्त उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल किंवा राशन कार्डमध्ये तुमचं नाव समाविष्ट करायचं असेल तर यासाठी जे काही शासकीय शुल्क आहे तेवढं शुल्क फक्त आपल्याला द्यावं लागेल. त्या व्यतिरिक्त कुठलंही अतिरिक्त शुल्क आपल्याकडून आकारलं जाणार नाही. जर एखाद्या ठिकाणी जास्तीचे पैसे घेतले जात असतील तर त्याबाबत तात्काळ आपण तहसील कार्यालय, कार्यालयाशी आपण संपर्क साधायचा आहे. त्याबाबत निश्चित संबंधितावर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर जे काही एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदत याच्यामध्ये दिलेली आहे, तर काही महिला लाभार्थ्यांना याच्यामध्ये अशी भीती वाटत असेल की आम्ही समजा जर उशिरा याच्यामध्ये अर्ज भरला तर आम्हाला सुरुवातीचं जे काही याच्यामध्ये जो लाभ मिळणार आहे हा लाभ आम्हाला कदाचित मिळणार नाही, अशी भीती कुणीही आपल्या मनामध्ये बाळगू नका. एकतीस ऑगस्ट ही अर्ज करण्याची जरी मुदत असली तरी देखील ऑगस्ट महिन्यामध्ये जरी आपण अर्ज केला तरी देखील आपल्याला जुलै महिन्यापासूनचं मानधन याच्यामध्ये मिळणार आहे. तशी तरतूद शासन निर्णयामध्ये देखील केलेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला अर्ज करायला उशीर झाला म्हणून आपला लाभ आपल्याला मिळणार नाही अशी भीती कुणीही आपल्या मनामध्ये ठेवू नका. सर्वांनी या ठिकाणी ज्या पद्धतीनं आमदार साहेबांनी सांगितलं की आपण वेगवेगळ्या ठिकाणी याच्यात कॅम्प लावणार आहोत, त्या कॅम्पमध्ये आपण आपले कागदपत्र घेऊन जायचं आहे आणि आपला जो काही अर्ज आहे त्या ठिकाणी आपण भरायचा आहे. त्याचबरोबर प्रत्येक लाभार्थी हा स्वतःच्या मोबाईलवर देखील या ठिकाणी अर्ज भरू शकणार आहे. तुम्हाला जर स्मार्टफोन तुमच्याकडे असेल, इंटरनेट कनेक्टिव्हिटी असेल तर आपण स्वतः याच्यामध्ये अर्ज भरू शकतात. त्यावेळी आपल्याला कुठल्याही केंद्रावर जाण्याची आवश्यकता त्या ठिकाणी भासणार नाही. तरी सर्व पात्र महिला लाभार्थ्यांनी याच्यामध्ये अर्ज करावेत आणि जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन मी प्रशासनाच्या वतीनं करतो. आमच्या वतीनं कुठलीही अडचण आपल्याला या ठिकाणी येणार नाही. काही अडचण असेल तर तुम्ही तात्काळ प्रशासनाशी संपर्क करावा. धन्यवाद.